नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. आता आम्ही आमच्या ह्या फ्लॅटवरती आलो आहोत. मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी लिफ्टमध्ये आलो आहोत. लिफ्ट खूपच छान सुंदर आहे, मोठीच्या मोठीची लिफ्ट आहे आणि लिफ्टमध्ये कॅमेरा देखील बसवण्यात आलेला आहे. बघा किती छान आहे लिफ्ट ही. आणि आता आम्ही आमच्या अकराव्या मजल्यावरती आलो आहोत आणि अकराव्या मजल्यावरती भरपूर हवा राहते. आणि हे बघा, आता या ठिकाणी मी डोर ओपन करतो आणि तुम्हाला दाखवतो की आपलं घराचं काम किती झालेलं आहे.
काय झालं बाळा?
आपण ते समोरच बघूया. आरोही तिकडे बाजूला थांबलेले आहे.
अजून एक
चला, दार उघडलं. आता मेन गेट आहे ते मी सुरुवातीला हे मेन गेट आणि ग्रिलचे एक विंडो असे हे दोनच मी सुरुवातीला कामं करून घेतली होती.
चप्पल घाल बाळा.
आता आपण हे डोर उघडूया. म्हणजे एक एक काम मी असं करत गेलो, जसे मला पैसे मिळतील तर त्याप्रमाणे एक काम मी पूर्ण करत गेलो.
अरे चप्पल घाल बाळा. काय नाही केलं
आणि आता ह्या ठिकाणी हे काम चालू आहे आपलं फर्निचर.
त्या दिवशी गेलेलं नाही का, त्याच्यानंतर नाही काय काय केलं.
मित्र हो, हा पहिला हॉल आहे आणि ह्या हॉलमध्ये फर्निचरचं काम सुरू आहे. आणि ह्या ठिकाणी जिकडे तिकडे सर्व त्यांचं साहित्य हे सामान पडलेलं आहे. तर हे आमचं छोटंसं घर आहे. हे बघा, हॉल आहे हा. हे बघा हॉल आहे आणि ह्या ठिकाणी समोरचं किचन आहे आणि इथं बाजूला एक छोटीशी बेडरूम आहे आणि ह्या ठिकाणी हे टॉयलेट टॉयलेट आहे ह्या ठिकाणी आणि हे आहे हे बाथरूम आहे. पण सध्याला फुल पॅक झालेलं आहे या ठिकाणी.
फर्निचरचं काम चालू आहे.
तर थोडा या ठिकाणी अजून वेळ लागणार आहे, अजून एक आठ दिवस लागणार आहे ते सर्व काम संपायला.
एल टाईप केलेला आहे.
बघा, आता जेवढं काम झालेलं आहे तेवढं तुम्हाला मी काम दाखवतो. हे ह्या ठिकाणी खाली एल टाईपमध्ये हा सोफा हा सोफा होतो या ठिकाणी आणि आणि ह्या ठिकाणी येतोय टी व्हीचा भाग.
सोफा येणार आहे आणि हा इथं टी व्हीचा प्रश्न आहे. टी व्ही
आणि मित्रांनो, ह्या किचनमध्ये याने एल टाईप केलेला आहे. हे बघा, हा एल टाईप पण मला नाही आवडला एल टाईप. हे हे समोर
आम्ही हे एल टाईप असं नाही सांगितलं होतं, असं सांगितलं होतं.
त्याला मी एल टाईप हे हा समोरचा भाग जो आहे हा समोरचा भाग त्याला इथं मला ह्या ठिकाणी समोर पाहिजे होता, ह्या समोर पाहिजे होता.
असं हे कॅन्सल करून ते करून ठेवलं
तर त्याने काय केलं, ते समोर घेतलं, कारण ह्या ठिकाणी येणार आहे शेगडी, गॅस वगैरे. तर इथून ते वरती याचं फोल्डिंग मारताना वगैरे तिथं गरम गरम भाग हा वर जाणार लागणार किंवा तिथं ते नव्हतं पाहिजे, त्याने तर करून ठेवलेलं आहे.
हे हम्म, आमच्या आरोग्य बघा कशी बसते.
अरे तू काय करते खाली का बसले बॉक्समध्ये? तर मित्रांनो, ह्या ठिकाणी हे जे किचन आहे, किचनचा थोडासा वाढीव भाग तिथून वाढीव भाग तिथून म्हणून तिथून पुढं केलेला आहे.
तर ट्रॉल्या येतात. अरे बाई,
तर मित्रांनो या ठिकाणी आम्हाला जो कडप्पा आहे हा कडप्पा किंवा याचा भाग हा थोडासा पुढे वाढून पाहिजे होता. तर आता या सुताराने काय केलं तर ह्या ठिकाणी ह्याच मापाचा एक ॲडजस्टमेंट म्हणून ह्याने या ठिकाणी कडप्पाला किंवा एवढ्याच आकारचा एक बॉक्स तयार केलेला आहे. आणि इथून खाली आता ही पूर्ण ट्रॉली अशी येणार आहे, खाली ट्रॉली खाली ट्रॉली तर खाली येणार आहे.
हे सगळे ट्रॉली येणार भांडे भांडे वगैरे ठेवण्यासाठी.
सारखं जे काही होतं की मनासारखं हे किचन आपल्याला जे पाहिजे होतं तसं काय झालं नाहीये, कारण हम्म हां हम्म
ते एक नाही झालं, इथं कडापाचं वेगळं यायला पाहिजे होतं, असा हे वाला भाग इथं यायला पाहिजे होता, असा कडापाचा. हा फर्निचरचा केला ह्याने.
हम्म
आणि जे हे आहे ते ह्या साईडला
इथून नाही नाही हा वरचा जो कडप्पा आहे ना तो काय बोलला की हा वरचा कडप्पा या ठिकाणी तो मला नवीन बसून देतो वरती.
हा ते देणार, पण हे कडापा नाही का हे खालचा, हे वाला इथं आणखीन एक भाग पाहिजे होता आपल्याला.
हम्म मित्रांनो ह्या ठिकाणी आपला जो हॉल आहे हॉलमध्ये तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी हे एल टाईपचा आपला सोफा तयार होतोय. आणि ह्या समोर हे समोर बाल्कनी आहे, मी बाल् बाल्कनी दाखवतो थोडंसं या कॅमेरामॅन प्लीज कम. तर ह्या ठिकाणी सर्व ह्यांचं साहित्यच पडलेलं आहे सर्व कामाचं हे. तर हे आपली बाल्कनी आहे छोटीशी, इथून इथून खाली दाखवायला एक मिनिट. हे बघा ह्या बाल्कनीमधून आपण खालचा हा सर्व सर्व ह्या ठिकाणी इतर ज्या काही बिल्डिंग आहेत आपण हे दाखवू शकतो यांना. तर P C N T D A यांच्या मार्फत अलॉटमेंट झालेलं हे घर आम्हाला मिळालं आहे लॉटरीच्या माध्यमातून. हे ई डब्ल्यू एस मधलं घर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हे हे बघा, हे तर इथे येणार आहे, इथं थांबवा. तर ह्या ठिकाणी येणार आहे टी व्ही सेट. तर टी व्ही सेटचा भाग या ठिकाणी तयार होतोय. आणि तुम्हाला किचन दाखवलं मगाशी मी, तर किचन देखील या ठिकाणी होते, अजून सर्व काही होण्याच्या मार्गावरती आहे, हळूहळू काही गोष्टी होत आहेत. जेव्हा हे सर्व काम पूर्ण होईल तेव्हा खूपच छान दिसेल. आणि ह्या थोडेसे काही बदल आम्ही करणार आहोत, तर ते बदल कुठे आहेत तर ह्या ठिकाणी मला दाखवतो, प्लीज कम. या ठिकाणी हे बघा समोर आता ही ही आपली बेडरूम आहे, छोटी बेडरूम आहे, परंतु आता ह्या ठिकाणी मी एल टाईपमध्ये ह्याला मी एल टाईप सांगितलं होतं हे सुधारला करायला, तर फक्त ते समोरचा भाग गेलेला आहे.
वन आता ह्या साईडला करायला,
तर तर नाही नाही इथे नाही, इथे करायचं आहे साईडला.
ह्या साईडला करायला
हां इथे इथे येणार आहे हा, म्हणजे आपण जेव्हा एंट्री करतो ना तेव्हा हा भाग दिसणार नाही आपल्याला, तर समोरचा हा पोर्शन समोर दिसणार आहे. म्हणून ह्या ठिकाणी इथून असा हा एल टाईप येणार ह्याचा. आणि ही समोर भिंत हे फक्त हां ही भिंत समोर फक्त ओपन राहणार.
ओपन राहील, ही ही ओपन राहणार, इथे बेड येणार, इथं पूर्ण बेड येणार.
तर मित्रांनो या ठिकाणी छोटासा बेड करण्याचा आमचा प्लॅन चालू आहे, बघूया काय काय होतं आणखी, कारण बजेटसुद्धा पाहिजे, पैसा पण नाही आहे. तर अनेक गोष्टींच्या ॲडजस्ट करून आम्ही हे करण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे उधार पाधार सुद्धा <laughs> काही गोष्टी चालू आहेत. तर असं हे आमचं छोटंसं हे स्वप्नातलं घर आमचं हे. आणि हे घर जवळपास चाळीस वर्षानंतर अशा प्रकारचं घर आम्हाला हे अलाउड झालेलं आहे आणि हे स्वप्न आमचं पूर्ण झालेलं आहे. परंतु एक दुःख वाटतं की या या ठिकाणी आता ह्या वेळेस जर आमचे वडील जर हयात असते, आई वडील, तर त्यांना खूप आनंद वाटला असता. तर आता दोघे पण ह्या जगात नाही आहे. तर मित्रांनो, फायनली आम्हाला ह्या चाळीस वर्षानंतर हे घर आम्हाला मिळालं आणि आमचं घराचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे.
चला, हे थोडाफार आम्ही पसारा ठेवलेला आहे. नवीन
तर आता आम्ही हळूहळू या ठिकाणी शिफ्टिंग होतोय.
नवीन गॅस
हां,
पसारा घेतलेला आहे. तर नवीन गॅस घेतलेला आहे. थोडंसं झाडू, बकीट, जे जे इथं लागणाऱ्या गोष्टी साफसफाई करण्यासाठी ते वस्तू घेतलेले आहेत, ते ठेवलेले आहे. हे काम झालं की ते शिफ्ट करू वरती.
एकदा तिथे राहायला आलो तर असं काम नंतर होत नाही असं माझ्या बऱ्याच मित्रांनी सांगितलं. त्याच्यामुळे मी काहीतरी ॲडजस्ट करून काही हे काम करावं म्हणून थोडंफार हे काम काढलं होतं. परंतु कामात कमी हे बरंच काम आता झालेलं आहे. बराच खर्च पण आज जवळपास लाखाच्या वरती खर्च गेलेला आहे. आणि हे बघा,
मी सांगितलं होतं
तू काय करते आरोही? आज संडे आहे आणि आमच्या आरोहीला सुट्टी आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी नेहमी संडेच येत असतो. काय करू नकोस, या ठिकाणी भरपूर खिळे पडलेले आहेत.
पाण्यात
हां, पाल्यावर खिळे लावू शकतील, काय करू नकोस. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व फर्निचरने आपले घर भरलेलं आहे आणि जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत हा पसारा जोपर्यंत बाहेर जात नाही किंवा हे काम संपत नाही तोपर्यंत मोकळी जागा होणार नाहीये. तर बघूया आता हे कधीपर्यंत काम संपतं आणि जेव्हा हे काम संपेल किंवा कामाचे अपडेट्स तुम्हाला मी नेहमी देत राहू.
कधी जात नाही.
तर मित्रांनो, हे लाकडापासून सर्व फर्निचर तयार केलेलं आहे आणि हे फर्निचर परत परत काम होत नाही म्हणून ह्या कामात काम आता आम्ही हे करून घेत आहोत. आणि लाकडापासून खूप सुंदर सुंदर ह्या वस्तू किंवा फर्निचर हे तयार करता येतं. रेडीमेड घेणं आणि स्वतः असं फर्निचर करून घेणं यात खूप मोठा फरक आहे. हो ना आरू? तर आम्हाला देखील लवकरात लवकर या ठिकाणी शिफ्ट होण्याची घाई चाललेली आहे. आता ह्या सूत्रावरती डिपेंड आहे हे तो काम कधीपर्यंत पूर्ण करणार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की पुढच्या एक दहा दिवसामध्ये हे काम पूर्ण संपेल. तर बघूया आपण, आशा करूया की काम लवकर संपेल आणि अजून कामात ह्या ठिकाणी काय काय बदल होणार आहेत ते तुम्हाला मी नक्कीच पुढच्या यूट्यूबमध्ये किंवा पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगू आम्ही.
आज आरोही आमच्यासोबत आलेली आहे. तर आम्हाला वाटलं होतं की काम सर्व काही झालेलं असेल, परंतु अजून काम रेंगाळलेलं आहे, काम चालू आहे, काम पुढे पुढे जात आहे. तर आमची आरू लवकर त्या ठिकाणी शिफ्टिंग होणार, हो ना?
हाय
हो. तर मित्रांनो, हा परिसर खूप छान आहे. या ठिकाणी बाजूला गार्डन वगैरे सर्व काही सोयीसुविधा आहेत.
पप्पा, आपण गार्डनला जायचं.
तर मित्रांनो ठीक आहे, भेटूया पुन्हा दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये. तर सर्वांनी वाहनं जपून चालवावीत आणि सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.
काळजी करू
सर्वांनी आनंदी राहा, एन्जॉय करा, मस्त राहा.
आणि
पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
पप्पा, गार्डनला चला.
मित्र हो, आज संडे असल्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो आणि काम किती झालेलं आहे ते आम्ही आज कामाची पाहणी केली. आता आम्ही ह्या रूमला लॉक करून पुन्हा आम्ही आमच्या घरी जात आहोत. तर या ठिकाणी पुन्हा आम्ही लिफ्टमध्ये आलो आणि लिफ्टमधून आता खाली आमची जी बिल्डिंग आहे ती बघा, ती बिल्डिंग कशी दिसते ते हे बघा. या ठिकाणी खाली पार्किंगची व्यवस्था आहे बिल्डिंगच्या खाली आणि बिल्डिंगच्या बाहेर देखील समोर त्या ठिकाणी देखील पार्किंगची व्यवस्था आहे. हे बघ, खूपच मोठी अशी बिल्डिंग आहे, पिवळा रंग दिलेला आहे, खूपच छान दिसतोय. आता या ठिकाणी मी माझी बाईक काढतो आणि पुन्हा मी आरोही आम्ही दोघे आता घरी निघतो. मित्रांनो, पुन्हा असंच नवीन एका ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना thank you, धन्यवाद. Take care. Thank you for watching this video.